माजी आमदार डॉक्टर गुरुमुख जगवानी यांच्या महाराष्ट्र राज्य सिंधी साहित्य अकादमीचे कार्याध्यक्ष म्हणून शासनाने नेमणूक केली आहे. या संदर्भातील पत्र त्यांना नुकतेच प्राप्त झाले. या माध्यमातून त्यांना राज्यमंत्रीपदाचा दर्जा मिळाला आहे. दर्जा मिळताच माजी मंत्री एकनाथराव खडसे यांनी त्यांचे स्वागत करून त्यांचे कौतुक केलेले आहे. या संदर्भात माजी मंत्री एकनाथराव खडसे यांनी EBM न्यूजला अधिक माहिती दिली. विशेष म्हणजे माजी आमदार गुरुमुख जगवानी यांना वाढदिवसाच्या दिवशी ही अनोखी भेट राज्य शासनाने दिलेली आहे.
महाराष्ट्र राज्य सिंधी अकॅडमी चे डॉक्टर गुरुमुख जगवानी हे पूर्वीपासून अध्यक्ष आहे. आता त्यांची मुदत संपली, त्यांची नव्यानं नियुक्ती करावी अशी विनंती आपण या ठिकाणी माननीय मुख्यमंत्र्यांना केली होती आणि त्याबरोबर त्यांना मंत्रिपदाचा दर्जा द्यावा अशीही विनंती केली होती. माननीय मुख्यमंत्र्यांनी 1-1.5 महिन्यापूर्वीच मला सांगितलं होतं की अशा स्वरूपाची जी विनंती आहे ते आम्ही मान्य करतो आहे आणि योग्य वेळी त्याचे आदेश निर्गमित करण्यात येतील. त्यामुळे माननीय मुख्यमंत्र्यांनी आज जगवानीजींचा वाढदिवस आज आहे आणि 61वा वाढदिवस आम्ही सर्वजण साजरे करतो आहोत. त्या 61व्या वाढदिवसाला माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी त्यांना राज्यमंत्रीपदाचा दर्जा देऊन त्यांचा या ठिकाणी अभिनंदन केलेलं आहे. आम्ही सर्व डॉक्टर गुरुमुख जगवानी यांचं या ठिकाणी अभिनंदन करतो आणि त्यांच्या भावी वाटचालीस शुभेच्छा देतो.